राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी शंभर ते सव्वाशे वर्षांपूर्वी पेठ वडगावातील नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्यासाठी महालक्ष्मी तलाव बांधला. अनेक वर्षांपासून महालक्ष्मी तलाव वडगावकरांची तहान भागवत आहे. शहराची वाढती लोकसंख्या व विस्तारीकरणाचा विचार करून काही वर्षांपूर्वी थेट वारणा नदीतून नवीन पाणी योजना कार्यान्वित केली आहे. असं असलं तरी महापूर्व नदीवरील वीज पुरवठा खंडित झाल्यास अथवा तांत्रिक बिघाड झाल्यास वडगावकरांना पिण्याच्या पाण्यासाठी महालक्ष्मी तलाव हा एकमेवच पर्याय आहे. यंदा चांगला पाऊस झाल्याने महालक्ष्मी तलाव तुडुंब भरला असून सांडव्यावरून पाणी जात आहे. तलाव परिसरातील विविध ओढ्यांच्या मार्फत पाणी तलावात येत असते. मात्र या ओढ्यांच्या परिसरात भोवताली औद्योगिक वसाहत व नागरी वसाहती झाल्याने यांचे केमिकल मिश्रित व ड्रेनेजचे पाणी ओढ्यांच्या मार्फत थेट तलावात मिसळत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. या पाण्यामुळे परिसरातील कित्येक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाल्याची घटना समोर आली आहे. भविष्यात याचा वाढता धोका असल्याची बाब निदर्शनास आली आहे.
नमस्कार, SAMRAT NEWS MARATHI चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. नदी नाले तुडुंब भरलेले आहेत. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव शहरामध्ये अ, जवळपास शंभर ते सव्वाशे वर्षापूर्वी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी वडगावच्या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासाठी या ठिकाणी महालक्ष्मी तलाव बांधला. हा तलाव देखील तुडुंब भरलेला आहे. अ, वडगावची मूळची समजली जाणारी ग्रामदेवता कुरणातली अंबाबाई, आज मी त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी कुरणातल्या अंबाबाईच्या चारी बाजून जर आपण बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात औद्योगिक वसाहती झालेल्या आहेत आणि या औद्योगिक वसाहतीचं जे केमिकलयुक्त पाणी आहे किंवा जे ड्रेनेजचं पाणी आहे ते आपल्या महालक्ष्मी तलावामध्ये सरळपणे मिसळत आहे मिसळत आहे. आपल्यासोबत वडगावचे अ, भारतीय जनता पार्टीचे वडगाव शहर अध्यक्ष जगन्नाथ माने आहेत. अ, काय सांगाल, तुमच्या काय निदर्शनास आलं त्याबद्दल माहिती?
पेठ वडगावचा हा शाहू महाराजांनी बांधलेला ऐतिहासिक महालक्ष्मी तलाव, आज हा तलाव उलू तुडुंब भरलेला आहे, ओसंडून वाहत आहे. परंतु या तलावाची आजची जर परिस्थिती वस्तुस्थिती आपण पाहिली तर सर्वांना आश्चर्य होईल किंवा त्याचा धक्का बसेल अशी परिस्थिती आहे. जे पी पार्क जो झालेला कुरणातील अंबाबाईचा परिसर आहे, पाणलोट क्षेत्रामध्ये झालेले सर्व जे बांधकाम आहेत त्या बांधकामांचं ड्रेनेजचं पाणी, मैला मिश्रित पाणी, केमिकलचं पाणी डायरेक्ट आपल्या तलावात मिसळत आहे. तसेच बालाजी पार्क आहे शेजारी पाणलोट क्षेत्रामध्ये बांधलेला आहे, त्यातही मैला मिश्रित पाणी डायरेक्ट या तलावामध्ये मिसळत आहे. तसेच आंबेडकर कॉलेज आणि परिसर तिथं जे धरणग्रस्त वसाहत आहे तिथलं जे बांधकाम आहे ओढ्याच्या वरचं, त्या ओढ्याच्या वरच्या पाण्याचं ड्रेनेजचं पाणी डायरेक्ट तलावामध्ये मिसळत आहे. असा हा ऐतिहासिक तलाव वाचवण्याचं तुमचं आमचं सर्वांचं काम आहे वडगाववासियांचं, नाहीतर येणाऱ्या काळात हा कोल्हापूरचा कळंबा तलाव झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पेठ वडगाव हे पन्नास हजार लोकवस्तीचं गाव आहे आणि त्या गावाला हा एकमेव पाण्याचा स्रोत आहे. नदीच्या दोन स्कीम झाल्यात, परंतु त्या स्कीम कुचकामी ठरत आहेत. वडगावचा पाणी प्रश्न भागवू शकत नाहीत. त्या पाईपलाईन बंद झाली किंवा जर पूर तांत्रिक बिघाड आला, पूर जर आला तर आपण वडगावचं पाणी पिण्याला सोडतो, तलावाचं पाणी सोडतो.
काय तांत्रिक बिघाड झाला?
त्यामुळं वडगाववासियांचा जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि याला जबाबदार जे अधिकारी आहेत, कलेक्टर साहेबांनी, पर्यावरण महाराष्ट्र सरकारनं याच्याकडे गांभीर्याने घेणं गरजेचं आहे. अन्यथा वडगाववासियांचं आरोग्य धोक्यात, याला काळसुद्धा आपल्याला वडगाववासियांना माफ करणार नाही आणि याचा उद्रेक होईल आणि याच्या उद्रेकात भारतीय जनता पार्टी सर्वात पुढे असेल आणि ह्याला कडाडून विरोध करेल, अन्यथा कडाडून विरोध करणार आम्ही, थांबणार नाही. हा मान पेठ वडगाववासियांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे.
एकंदरीत वडगावचा जो महालक्ष्मी तलाव आहे, या तलावाच्या दिशेने जाणारे जे नदी जे नाले वगैरे आहेत, जे कुरणातले अंबाबाई आहेत तिथून जे नाले पूर्वीपासूनचे आहेत त्या नाल्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी हे महिला मिश्रित किंवा जे केमिकल मिश्रित पाणी आहे ते त्या ठिकाणी जात असल्याचं दिसत आहे. आपल्यासोबत या परिसरातील एक सदन शेतकरी, वडगावचे माजी उपनगराध्यक्ष, सुप्रसिद्ध असणारे बालरोगतज्ञ डॉक्टर अशोक दादा चौगले आहेत. दादा, काय सांगाल की ही परिस्थिती आहे की आज वडगावचा जो आपला महालक्ष्मी तलाव आहे हा केमिकल युक्त होत आहे, आरोग्यांच्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न समोर येत आहे, काय बोलाल?
वडगाववासियांचं खरंच भाग्य आहे की आपल्या सर्वांचे राजे राजे छत्रपती शाहू महाराज यांनी वडगाववासियांची अडचण लक्षात घेऊन, गरज लक्षात घेऊन त्यावेळेला जवळजवळ शंभर सव्वाशे वर्षापूर्वी ह्या तलावाची निर्मिती केली. या तलावावरती जवळजवळ सव शंभर ते सव्वाशे वर्ष आमचं पाणी पुरवठा स्कीम सुरू होत्या. जसं गाव वाढत गेलं त्या पद्धतीनं त्यावेळेला नागरिकांच्या सुविधा वाढल्या वाढ देण्यासाठी म्हणून आपण नदीवरती पहिल्यांदा एक स्कीम आली, नंतर दुसरी स्कीम आली. पण असं लक्षात येतं की ह्या दोन्ही स्कीम जरी असल्या तरी अजून तलावाचं महत्त्व जे महत्त्व जे वडगावच्या पाणीपुरवठ्यामध्ये आहे ते अजून कमी झालेलं नाही. या तलावाची आपणाला गरज आहे. पण दुर्दैवानं ह्या वडगावच्या परिसरामध्ये जे पाणलोट क्षेत्र आहे ह्या पाणलोट क्षेत्रामध्ये आत्तापर्यंत कधीही बांधकामं करून दिली जात नव्हती. अडचण त्यांना या त्यांचं ड्रेनेजचं पाणी असेल किंवा केमिकलयुक्त पाणी असेल हे कधीही या तलावामध्ये सोडलं जात नव्हतं. पण दुर्दैवानं अलीकडच्या काळामध्ये या परिसरामध्ये अनेक नागरी वस्ती पार्क तयार झालेले आहेत. त्याचबरोबर जे पी पार्कसारखे इंडस्ट्रियल पार्कसुद्धा या शेती असणाऱ्या जागेमध्ये तयार झालेले आहेत आणि यामुळं या भागातील पाण्याचं प्रमाण हे खूप वाढलं आहे. यामध्ये मग सांडपाणी असेल, मैला मिश्रित पाणी असेल, केमिकल पाणी असेल, प्रोसेसिंग युनिट काही आणि इंडस्ट्रियल पार्कनी उभा केलेत, पण त्याचं फंक्शनिंग सुरू आहे का नाही शंकास्पद गोष्ट आहे. पण आपण जर प्रत्यक्ष जर पाहिलं तर मी या भागातला शेतकरी आहे. या आमच्या जमिनीमध्ये डायरेक्ट पाणी आता यायला सुरुवात झाली आहे. कधीही एवढं पाणी आमच्या जमिनीमध्ये येत नव्हतं. आमची पारंपरिक शेती आम्ही इथं करतो, पण आम्हाला शेतकरी म्हणून राहायचंही आहे. पण या जमिनीमध्ये आज इतकं पाणी वाईट येतं की आमच्या जमिनीमध्ये आता उत्पन्न घेणंसुद्धा हळूहळू आमचं अवघड होत चाललंय.
म्हणजे पिकांची पिकांची नासाडी होत आहे.
तेव्हा आणि पिकांची नासाडी झाली आहे. आपण भारत शेतीप्रधान देश म्हणतो, सरकार वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी राबवतं आणि त्याचबरोबर अशा प्रकारचे पार्क निर्माण करून जर शेतकरी उद्ध्वस्त असतील तर खरोखर विचार करण्याची गरज आहे. हे मला दुर्दैवाने तर नमूद करावं वाटतं. आणि याचबरोबर हे जे सगळं पाणी आहे, मी एक डॉक्टर आहे, मी पाहतोय माझ्या डोळ्यानं, मला हे दुःख दिसतंय म्हणून मी आज बोलतोय. हे सगळं पाणी तलावात चाललंय. तुम्ही पाहिलं असेल सकाळी सुद्धा आम्ही एक व्हिडिओ क्लिप पाठवायचा प्रयत्न केला की ज्यामध्ये तलावामध्ये मासे मरून पडलेत, बर-, बऱ्याच घाणी पड-, घाणी पडली. एक सुदैवानं गोष्ट आहे की आज नगरपालिकेने त्यात थोडी सा-, साफसफाई सुरू केली, पण हा जो महत्त्वाचा विषय आहे की ज्यामध्ये प्र-, डायरेक्ट प्रदूषण होतंय याच्यावर काही निर्णय घेणार का नाही, ही खरोखरच गरज निर्माण झाली आहे. ह्या पार्क निर्माण करताना असेल, आसपासच्या वसाहती असतील, या सगळ्या गोष्टींचा सरकारने विचार केला आहे का? ज्या अधिकाऱ्यांनी यांना परमिशन दिल्या असतील की ह्या डेव्हलपमेंटच्या विरोधात आम्ही अजिबात नाही, डेव्हलपमेंट जरूर झाल्या पाहिजेत, पण आस-, तिथं असणाऱ्या आसपासचे जे नागरिक आहेत त्यांच्यासुद्धा आरोग्याचा, त्यांच्यासुद्धा जमिनींचा विचार करून ह्याच्यावरती काहीतरी निर्णय घ्यावा आणि अधिकाऱ्यांनी घेतला पाहिजे, यात लक्ष घातलं पाहिजे, अशी माझी सरकारला कळकळीची विनंती आहे.
नक्कीच या ठिकाणी प्रशासनानं ताबडतोब याबद्दल चौकशी करणं गरजेचं आहे. आपल्यासोबत या ठिकाणी असणारे काही शेतकरी आहेत, त्यांचं म्हणजे जवळपास तुमचं आता पीक नुकसान तुमचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, काय सांगाल आपण?
पाण्याखाली गेले, मोठ्या प्रमाणात झाले आहे. गेले चार वर्ष झाली ह्या वड्याला पाणी येत होते. मग गेले एकवीस दोन हजार एकवीसला सगळी शेती पाण्याखाली गेलती, तरी आम्ही काय बोललो नाही. एक दोन लाख रुपये नुकसान झालेलं आहे. आम्ही शेती पाळ्याने करतो. एक लाख रुपये कर्ज काढून आम्ही आता रोपं लावलेले आहेत. गेले चार वर्षानंतर यांनी सगळे एंट्रन्सचे पाणी महालक्ष्मी तलावाला सोडलेले आहे. त्यामुळे पाण्याला दबाव येऊन सगळे पाणी शेतीमध्ये जात आहे. शेती पाक पाण्याखाली गेलेली आहे. आता पाक ऊसाचं रयान झालेले आहे. ते आता कोण बघणार? प्रशासन त्याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. पाणी पाण्याचा लोट भरपूर वाढलेला आहे. दोन्ही साईडनं पाणी सोडलेलं आहे. पहिला पाणी काही येत नव्हते, शेती शेती माणसं करत होती आधी, पाणी तिथं मुरत होती. आता पाणी सगळीने ड्रेनेज ब्रेनेज सगळं पाणी तलावाला सोडलेलं आहे. त्यामुळे शेतीचं फार नुकसान होत आहे. का केमिकलयुक्त पाणी झालेलं आहे पाक. आता आम्ही काय जीवन मरणाचा प्रश्न आहे. आम्ही त्या शेतीच्या जीवावर जगत आहे. आम्हाला त्याच्यामध्ये काही उत्पन्न नाही मिळालं तर आम्ही एक पोरगी एक पोरगा आहे, आम्हाला पोरं बाळा सकट महालक्ष्मी तलावामध्ये जीव देण्यात येईल.
शेतकरी अस्वस्थ झालेले आहेत. आत्ताच त्यांनी सांगितले की ते सहपरिवार महालक्ष्मी तलावामध्ये जीव देणार असं मानसिकता शेतकऱ्याची तयार होत आहे. पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास होत असल्याचे चित्र दिसत आहे. जे I T park या ठिकाणी उभे राहिलेले आहेत किंवा पाणलोट क्षेत्रामध्ये जे काय बांधकाम झालेलं आहे यांना परवीन परवा परवानगी दिली कुणी, किंवा जे बालाजी पार्क असेल त्याचं जे सांडपाणी आहे किंवा मैला मिश्रित पाणी हे मोठ्या प्रमाणात महालक्ष्मी तलावामध्ये जाणारे जे ओढे आहेत या ओढ्यामध्ये मिश्रित होत आहेत आणि भविष्यात वडगावकरांना याचा मात्र धोका मोठ्या प्रमाणात होणार असं या ठिकाणी चित्र दिसत आहे. त्यावेळी प्रशासनाने लवकरात लवकर गांभीर्यानं या प्रकरणाची चौकशी करावी आणि भविष्यात जे काही नुकसान होणार आहे ते थांबवण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. सम्राट न्यूज मराठीसाठी जय कराडे, कोल्हापूर.
या वाढत्या प्रदूषणामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून प्रशासनाने वेळीच या गंभीर प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कठोर कारवाई करावी. शासनाने पुढील धोका लक्षात घेऊन या वाढत्या प्रदूषणावर कायमस्वरूपी उपाययोजना करून महालक्ष्मी तलाव प्रदूषणमुक्त करणे गरजेचे आहे. अन्यथा जनतेतून मोठे जनआंदोलन उभारण्याची शक्यता नाकारता येत नाही. सम्राट न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक जय कराडे, पेठ वडगाव.